काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्या व्हिडिओला प्रतिसाद पण खूप छान आलाय सगळ्यांचा. मात्र बऱ्याच कमेंट्स होते की ताई यामध्ये तुम्ही पिठं कुठली कुठली वापरली आणि मसाले कोणते कोणते घेतलेत आणि हा पदार्थ कुरकुरीत कसा होईल, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी मी आज इथे एक मोठा व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. एका पसरट भांड्यामध्ये अगोदर 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ. नंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे, हळद अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा घालायचा आहे, चाट मसाला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा ओवा हातावरती चोळून टाकायचा आहे. अर्धी वाटी इथं मी मोहनसाठी तेल घातलंय, थंड तेलाचा वापर केला आहे आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मिरच्या तोडलेल्या, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ टाकून ती पेस्ट काढून ह्या पिठामध्ये टाकली आहे. आता या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे, सगळे मसाले आणि तेल व्यवस्थित एकजीव झाले पाहिजे. आता थोडं थोडंसं पाणी घालून या पिठाचा चांगला घट्टसर गोळा मळून घेऊया. या पिठामध्ये तांदळाचं पीठ वापरले ना, त्यामुळं हा पदार्थ आपला कुरकुरीतच होणार आणि बेसन पीठ वापरल्यामुळं खुसखुशीपणा येणार या पदार्थाला. पीठ मळून झाले, थोडंसं वरून तेल लावायचे आणि मऊसूत करून हे पीठ एक 10 मिनटं तरी आपण झाकून ठेवूया. या पिठाला थोडा वेळ भिजत ठेवायचंच 10 ते 15 मिनटं, कारण आपण या पिठामध्ये तेल घातले ना, तेलाबरोबर पीठ जर चांगलं भिजलं ना तर हा पदार्थ कुरकुरीत नक्कीच होतो. मग मनामध्ये शंका राहतच नाहीये की हा कुरकुरीत होईल की नाही होईल. तेल आणि पीठ चांगलं भिजू द्यायचं एक 10-15 मिनटं आणि मगच तो पदार्थ कधी बनवायला घ्यायचा. आता इथं मी छोट्या गोळ्या करून लाटून घेतलेल्या आहेत. आपण जेवढंच जशी चपाती लाटतो ना तेवढ्या आकारामध्येच लाटून घेऊया. आणि तुम्ही बघा पीठ किती छान भिजलंय, अजिबात चिकटत नाही, बेलण्याला पण नाही आणि पोळपाटालाही नाही. आणि मी इथं पिठाचा सुद्धा वापर केलेला नाही आणि तेलाचाही नाही. अगदी जशा लाट्या घेतलेत ना तशाच गोळा घेतलाय ना तसंच लाटून घेतले व्यवस्थित. सगळ्या गोळ्या इथं लाटून झालेल्या आहेत. आता हे लाटलेलं आपण चपातीसारखं लाटले ना, हे एकावर एक लावून घेऊया अगोदर. आता मी 4 तर पोळ्या इथं एकावर एक लावून घेतलेत. आता मधून याचे 4 भाग करायचे आहेत. चाकूने आपण इथं 4 भाग करूया, तर उभा एक आणि आडवा एक असे 2 आपल्याला इथं चाकूने काप करायचे अशा प्रकारे. हे बघा असे 4 भाग केले ना की प्रत्येक भागामध्ये आता हे ना सुटसुटीत करून घ्यायचे वेगवेगळं. आपण ही मसालेदार पापडी बनवलेली आहे. या पापड्या आहेत ना त्या अगदी वेगवेगळ्या करून घ्यायच्या लगेचच, म्हणजे परत कदाचित चिकटायला नको म्हणून पटकन वेगवेगळ्या करून ठेवायच्या. गॅसवरती तेल गरम करायला ठेवूया. तेलसुद्धा आपण अगदी थोडंसंच घ्यायचे बरं का, ते थोड्या तेलामध्ये 2-2 टाकून तळल्या तरीसुद्धा चालेल, जास्त तेलसुद्धा लागत नाही या पापड्या तळायला, म्हणून मी अगदी थोडंसंच तेल घेतले बघा. त्यामध्येच अगदी 2-2 3-3 टाकून तळून घेतल्या तरीसुद्धा चालेल, थोडासा वेळ का लागेना.
अगदी कमी गॅसवरती चांगल्या कुरकुरीत फ्राय करून घ्यायच्या. जेवढं आपण कमी गॅसवरती तळून घेऊ ना तेवढं चांगल्या कुरकुरीत होतात. थोडासा वेळ लागतोच म्हणा इथे. आमच्याकडे कधीही बाहेरचं काही पॅकेटमधलं कुरकुरीत खायला मुलं मागतील ना तेव्हा मी असंच वेगळं काहीतरी त्यांना करून घालते. मात्र मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पापड्या बनवते. मी आता इथं साधीवालीच तुम्हाला दाखवले. नेक्स्ट टाईम मी अजून वेगवेगळ्या प्रकारच्या पापड्या तुम्हाला बनवून दाखवेन. इथं मी एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहून गेले, ती दाखवते. जेव्हा आपण तळायला घेतो ना पापडी त्यावेळेस ना काटे चमचा असतो ना त्याने त्यावरती थोड्याशा टोचा मारायच्या, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर हा पदार्थ फुगायला नको. फुगला तर तो कुरकुरीत होत नाही आणि मग आपल्याला त्याला जास्त दिवस स्टोअर करता येत नाही. तर अशा प्रकारे इथे चमच्याने ना थोड्याशा टोचा मारून घ्या. मुलं एवढी आवडीने खातील ना हा पदार्थ, तुम्ही एकदा घरामध्ये करून तर बघा, कारण चवीला तर अप्रतिम लागतोय. घरातल्याच पिठांमध्ये बनवले आणि घरातले साहित्य आहे, जास्त वेगळं आपण यामध्ये काही वापरलेलं नाही आहे, त्यामुळं अगदी आपल्याला परवडेल असा हा पदार्थ आहे आणि चवीला पण तितकाच छान आहे. तर या अशा प्रकारे आपण इथं सगळ्या पापड्या तळून घेऊया आणि स्टोअर करून एका बंद डब्यामध्ये ठेवून देऊया, जेणेकरून जास्त दिवस टिकतील. तर हा पदार्थ कुरकुरीत झालाय, हे बघा, तुम्हाला मी दाखवून पण देते. अगदी कुरकुरीत आहे, प्रश्नच नाही. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगायची आहे. आपण परत एका अशाच वेगळ्या रेसिपीमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.